श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, कामिका एकादशीला तुम्ही पूजा केली नाही तरी ही गोष्ट खा आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. भक्त म्हणून तुम्हा सर्वांचे सनातन धर्मात एकादशी तिथीचे विशेष महत्त्व माहिती असले पाहिजे. दर महिन्यात 2 एकादशी तिथी असतात. अशा परिस्थितीत वर्षातून एकूण 24 एकादशी तिथी असतात, ज्यांचे सनातन धर्मात खूप विशेष महत्त्व आहे. याशिवाय प्रत्येक एकादशी तिथी भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीजी यांना समर्पित आहे. तुम्हा सर्व बंधू आणि भगिनींना हे माहीत असलेच की भक्त एकादशी तिथीला उपवास करतात. भगवान श्री हरी विष्णूजी यांची पूजा केली जाते. तुमच्यापैकी बरेच भक्त एकादशीचे व्रतही पाळत असतील. जर तुम्हीही एकादशीचे व्रत ठेवत असाल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. याशिवाय सर्व एकादशींचे एक विशेष महत्त्व आहे, पण श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीचे विशेष महत्त्व आहे. तुमच्यापैकी अनेक भक्तांना या एकादशीचे नाव माहीत असेलच, पण ज्यांना या एकादशीचे नाव माहीत नाही त्यांना सांगूया की श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला कामिका एकादशी म्हणतात. या दिवशी भक्तांकडून भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची भक्तिभावाने पूजा केली जाते. तसेच ही एकादशी श्रावण महिन्यात असल्याने भगवान शिवाची देखील विशेष पूजा केली जाते आणि व्रत पाळले जाते. अशा परिस्थितीत कामिका एकादशीचे व्रत केल्याने व्यक्तीला सौभाग्य मिळते, ज्याच्या प्रभावामुळे माणसाला धन, सुख, समृद्धी आणि कीर्ती मिळते आणि देवी लक्ष्मी घरात कायमचा वास करते. असे म्हटले जाते की ज्या घरात देवी लक्ष्मी राहते तिथे कधीही धन आणि धान्याची कमतरता राहत नाही आणि भक्तांचे, माता भगिनींचे कोणतेही काम अपूर्ण राहत नाही. अशा परिस्थितीत श्रावण महिन्यात असल्याने या एकादशी व्रताचे महत्त्व आणखीन वाढते. अशा परिस्थितीत जो तो पुरुष असो वा महिला कामिका एकादशीचे व्रत पाळतो आणि विधीनुसार भक्तीने आणि खऱ्या मनाने भगवान विष्णू, देवी लक्ष्मी आणि भगवान शिव यांची पूजा करतो, त्यांच्या जीवनातून सर्व प्रकारचे दुःख आणि वेदना दूर होतात. जीवनात घडणाऱ्या घटना देखील टळतात. तसेच साधकाला मोक्ष मिळतो आणि रखडलेली कामे गती घेतात आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा वाहते. नात्यांमध्ये गोडवा निर्माण होतो, ज्यामुळे नातेसंबंध पूर्वीपेक्षाही अधिक मजबूत होतात. वैवाहिक जीवनात आनंद येतो. याशिवाय भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि भगवान भोलेनाथ यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी भक्त कामिका एकादशीला विविध उपाय करतात. ते पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात, ते उपवास करतात आणि पूजा करतात. परंतु भक्तांनो, माता आणि भगिनींनो, आम्ही तुम्हाला सांगतो की काही चमत्कारिक गोष्टी आहेत ज्यांचे वर्णन शास्त्रांमध्ये देखील केले आहे.
जर तुम्ही भगवान भोलेनाथ आणि भगवान विष्णूंना या चमत्कारिक गोष्टींचे सेवन केले आणि अर्पण केले आणि या गोष्टींचे सेवन केले तर तुमचे बोट पार होईल, तुमचे भाग्य चमकेल. तसेच पूजा, पठण, उपाय आणि उपवास करण्याचा पूर्ण फायदा तुम्हाला मिळेल, कारण ही गोष्ट खूप प्रभावी आणि चमत्कारिक मानली जाते, जी एखाद्या व्यक्तीला दरिद्रीपासून करोडपती बनवते. अशा परिस्थितीत जरी व्यक्ती कर्जबाजारी असली तरी संपत्तीमध्ये कोणतेही आशीर्वाद नसतात, गरिबी नेहमीच असते. म्हणून अशा परिस्थितीत कामिका एकादशीच्या शुभ प्रसंगी तुम्ही या गोष्टींचे सेवन करावे. त्याच्या जीवनातून सर्व प्रकारचे दुःख आणि वेदना दूर होतील आणि आयुष्यात अशा आरामात जाईल. पण मित्रांनो, काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही कामिका एकादशीच्या शुभ सणावर चुकूनही खाऊ नये. जर कोणी तुम्हाला हे खाण्यास सांगितले आणि ते कामिका एकादशीला खाऊ नये तर तुम्ही ती गोष्ट खाऊ नये, अन्यथा कामिका एकादशीला तुम्ही केलेली उपाय, पूजा, पठण आणि उपवास कुचकामी ठरू शकतो, ज्यामुळे तुम्हाला शुभ फळांऐवजी अशुभ फळे मिळू शकतात आणि तुमची ही छोटीशी चूक मोठी चूक बनू शकते. कारण मित्रांनो, माता आणि भगिनींनो, तुम्हाला हे चांगले माहीत असले पाहिजे की कामिका एकादशी वर्षातून एकदाच येते आणि तुम्ही चुकूनही ही संधी गमावू नये. अशा परिस्थितीत तुम्ही या सुवर्ण संधीचा फायदा घ्यावा, कारण हा तो दिवस आहे ज्या दिवशी तुम्हाला भगवान विष्णू तसेच भगवान महादेव यांचे असीम आशीर्वाद मिळू शकतात. तुम्ही तुमच्या आयुष्यात आनंद आणि शांती आणू शकता आणि आनंद आणि संपत्ती मिळवू शकता आणि कर्जाच्या समस्या, मानसिक ताण, समस्या, आरोग्याशी संबंधित समस्यांपासून मुक्त होऊ शकता. अशा परिस्थितीत बंधू, भगिनी आणि मातांनी हा व्हिडिओ पूर्णपणे आणि शेवटपर्यंत पाहावा, कारण या व्हिडिओद्वारे मी तुम्हाला सर्वांना सांगेन की 2025मध्ये यावर्षी कामिका एकादशी कधी साजरी केली जाईल, व्रत कधी ठेवले जाईल, उपवास करण्याची वेळ काय असेल, कामिका एकादशीची पूजा करण्याची पद्धत काय आहे आणि कामिका एकादशीला भगवान विष्णू आणि भगवान भोलेनाथ यांना कोणत्या वस्तू अर्पण कराव्यात आणि कोणत्या चमत्कारिक गोष्टींचे सेवन केल्याने व्यक्तीचे भाग्य चमकते आणि जीवनात शुभ फळे मिळतात. याशिवाय आम्ही तुम्हाला हे देखील सांगणार आहोत की कामिका एकादशीच्या शुभ दिवशी चुकूनही कोणत्या गोष्टींचे सेवन करू नये, ज्यामुळे पूजा आणि उपवासाचे फळ व्यर्थ जाऊ शकते, ज्यामुळे तुम्ही भगवान विष्णू आणि भगवान भोलेनाथांच्या आशीर्वादापासून वंचित राहू शकता आणि तुमची इच्छा अपूर्ण राहू शकते. अशा परिस्थितीत तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती मिळेल, तुमचा सर्व गोंधळ दूर होईल. तसेच या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. तरीही जर तुम्हाला काही समजले नाही किंवा तुम्हाला काही विचारायचे असेल जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आम्ही तुम्हाला उत्तर देऊ, कारण आमचे काम तुम्हाला माहिती आणि ज्ञान देणे आहे. परंतु जर तुम्ही भगवान विष्णू आणि भगवान भोलेनाथ यांचे खरे भक्त असाल आणि तुम्ही निरोगी राहावे आणि भगवान शिव आणि माता पार्वती यांचे आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर नेहमीच राहावे असे वाटत असेल तर हा व्हिडिओ तुमच्या भक्तीने लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने जय श्री हरी विष्णू, हर हर महादेव, ओम नमः शिवाय लिहून भगवान विष्णू आणि भगवान शिव यांच्याप्रती तुमची भक्ती व्यक्त करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत, भावांसोबत, बहिणींसोबत, मोठ्यांसोबत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ही माहिती कळेल आणि त्यांनाही पुण्यप्राप्त होईल. तर प्रिय भक्तांनो, आम्ही तुम्हाला सर्वांना सांगतो की या वर्षी 2025मध्ये कामिका एकादशी कधी आहे, व्रत कधी पाळले जाईल आणि उपवास सोडण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे. तर मित्रांनो, माता आणि भगिनींनो, कामिका एकादशी 20 जुलै रोजी दुपारी 12:12 वाजता सुरू होईल आणि 21 जुलै रोजी सकाळी 9:38 वाजता संपेल. अशा परिस्थितीत उदय तिथीनुसार यावेळी कामिका एकादशी 21 जुलै सोमवारी साजरी केली जाईल आणि 21 जुलै सोमवार असल्याने या एकादशीचे महत्त्व आणखीन वाढले आहे. अशा परिस्थितीत कामिका एकादशीला उपवास करून पूजा केल्याने तुम्ही भगवान विष्णू तसेच भगवान भोलेनाथ यांचे आशीर्वाद मिळवू शकता आणि हे केकवर आईस लावण्यासारखे आहे आणि तुम्हाला पूजा, उपवास आणि दान करण्याचे अनेक पट फायदे मिळतील. याशिवाय मित्रांनो, जर आपण कामिका एकादशीच्या उपवास सोडण्याच्या वेळेबद्दल बोललो तर उपवास सोडण्याचा शुभ काळ 22 जुलै रोजी सकाळी 5:37 ते 7:05 असेल. यावेळी तुम्ही कामिका एकादशीचे उपवास सोडू शकता आणि भगवान विष्णू तसेच भोलेनाथ यांचे आशीर्वाद मिळवू शकता आणि तुमचे नशीब आणि आर्थिक स्थिती मजबूत करू शकता. भक्तांनो, आता आम्ही तुम्हाला कामिका एकादशीच्या उपवासाच्या पूजा पद्धतीबद्दल सांगू, कारण तुमच्यापैकी बरेच भक्त विचार करत असतील की कामिका एकादशीची पूजा पद्धत काय आहे, आपण कशी पूजा करणार. म्हणून अशा परिस्थितीत सर्व साधक माता भगिनींनी हे कळवावे की एकादशीचे व्रत ठेवण्याच्या एक दिवस आधी व्यक्तीने भात सोडून दुसऱ्या दिवशी लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावर पवित्र नदीत स्वच्छ पाण्याने स्नान करावे. जर नदीत स्नान करणे शक्य नसेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यात थोडे गंगाजल घालून स्नान करू शकता. त्यानंतर भाविकांनी स्वच्छ कपडे घालावे. हे सर्व केल्यानंतर पूजागृहात पिवळ्या रंगाची चटई पसरवा, कारण पिवळ्या रंगाचे विशेष महत्त्व आहे.
अशा परिस्थितीत पिवळ्या रंगाच्या चटईवर भगवान विष्णूंचे चित्र किंवा मूर्ती स्थापित करा. आता विधीनुसार भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करा आणि आरती करा. तसेच कामिका एकादशी व्रत कथा पठण करा, तरच कामिका एकादशीची पूजा पूर्ण होते आणि भगवान विष्णू अत्यंत प्रसन्न होतात. याशिवाय तुमच्यापैकी बरेच भक्त आम्हाला विचारतात की एकादशीच्या व्रताच्या दिवशी आपण दिवसा झोपू शकतो का? तर आम्ही तुम्हाला सांगतो की नाही, एकादशीच्या व्रताच्या वेळी दिवसा झोपणे टाळावे. असे केल्याने पूजा आणि उपवासाचे फळ व्यर्थ जाते आणि भगवान विष्णू देखील क्रोधित होऊ शकतात. मला आशा आहे की भक्तांनो, तुम्हा सर्वांना हे माहीत असेलच की यावर्षी 2025मध्ये कामिका एकादशी कधी आहे, उपवास सोडण्याची वेळ कोणती आहे आणि पूजेची पद्धत काय आहे. तर मित्रांनो आणि माता भगिनींनो, आपण तुम्हाला सांगूया की कामिका एकादशीच्या शुभप्रसंगी भगवान विष्णू आणि भगवान भोलेनाथ यांना काय अर्पण करावे आणि कोणत्या गोष्टींचे सेवन करावे. झोपलेले भाग्य चमकते आणि माता लक्ष्मी घरात कायमचा वास करते. पण भक्तांनो, तुम्ही सर्वांनी हे लक्षात ठेवले पाहिजे की या वस्तू अर्पण करताना आणि सेवन करताना तुम्हाला शुद्धतेची विशेष काळजी घ्यावी लागेल, अन्यथा तुम्हाला पूजा आणि उपवासाचे फळ मिळणार नाही. मग तुम्ही म्हणाल की आम्ही पूजा केली होती, आम्ही उपवासही ठेवला होता, तरीही आमची इच्छा पूर्ण झाली नाही. म्हणून तुम्ही हे लक्षात ठेवले पाहिजे. नंबर 1, भोपळा. हो भक्तांनो, भोपळा खूप शुभ मानला जातो. अशा परिस्थितीत जेव्हा कामिका एकादशीला भगवान श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी आणि भगवान भोलेनाथ यांना भोपळा अर्पण केला जातो, तेव्हा भगवान शिव आणि भगवान विष्णूंच्या सर्व माता आणि बहिणींना अपार आशीर्वाद मिळतात. कारण कामिका एकादशीला जेव्हा ही थोडीशी गोड भाजी भक्तीने बनवली जाते तेव्हा ते सामान्य अन्न नसून भक्तांचे प्रेम बनते. अशा परिस्थितीत कामिका एकादशीला त्याचा भोग खूप शुभ असतो आणि जो कोणी भक्त भगवान विष्णू आणि भगवान भोलेनाथ यांना अर्पण करतो त्यांची प्रलंबित कामे पूर्ण होतात आणि जीवनातील प्रत्येक कामात यश मिळते आणि माता आणि बहिणींना आनंद आणि सौभाग्य मिळते. क्रमांक 2, कच्चा केळा. प्रिय भक्तांनो, सनातन धर्मात केळीच्या रोपाचे खूप विशेष महत्त्व आहे आणि केळीचे रोप हे भगवान विष्णू आणि भगवान भोलेनाथ यांचे प्रतीक आहे. अशा परिस्थितीत केळीच्या रोपाचे महत्त्व आणखीन वाढते. याशिवाय तुम्ही तुमच्या आयुष्यात केळी खाल्ली असेल, कारण केळी आरोग्यासाठी देखील फायदेशीर आहे. अशा परिस्थितीत तुम्ही कामिका एकादशीच्या शुभ दिवशी कच्च्या केळीची भाजी करावी. पण कच्च्या केळीची भाजी बनवताना तुम्ही शुद्धतेची विशेष काळजी घेतली पाहिजे, कारण जिथे पवित्रता नसते तिथे माता लक्ष्मी वास करत नाही. अशा परिस्थितीत तुम्ही कच्च्या केळीची भाजी शुद्धतेने तयार करावी आणि ती भगवान विष्णू आणि भगवान भोलेनाथ यांना अर्पण करावी आणि प्रसाद म्हणून सेवन करावी. असे केल्याने भगवान विष्णू आणि भगवान शिव तुमच्यावर प्रसन्न होतील, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. दुसरीकडे जर तुम्ही कामिका एकादशीला केळीच्या रोपाची पूजा केली तर ते तुमच्यासाठी आणखी शुभ ठरेल. क्रमांक 3, पंचामृत. मित्रांनो, तुमच्यापैकी अनेक भक्तांना माहीत असेल की पंचामृत किती शुभ आहे. अशा परिस्थितीत कामिका एकादशीला भगवान विष्णूंना पंचामृताचा अभिषेक करावा आणि तो भगवान श्रीहरी विष्णूंना भोग म्हणून अर्पण करावा, कारण असे करणे अत्यंत पुण्यपूर्ण आहे. आपण सर्वांना सांगूया की पंचामृतात 5 घटक आहेत: दूध, दही, तूप, मध आणि गंगाजल, जे जीवनाच्या 5 घटकांचे प्रतिनिधित्व करतात. अशा परिस्थितीत तुम्ही कामिका एकादशीला भगवान विष्णूंना पंचामृत आदराने अर्पण करावे आणि ते स्वतः प्रसाद म्हणून सेवन करावे. असे केल्याने तुमच्या घरातून नकारात्मक ऊर्जाचे दुष्परिणाम दूर होतील, कारण नकारात्मक ऊर्जा व्यक्तीला पुढे जाऊ देत नाही, ती केलेले काम बिघडवते, ज्यामुळे व्यक्तीला अपयशाला सामोरे जावे लागते. क्रमांक 4, सत्तू लाडू. प्रिय भक्तांनो, भगवान विष्णू आणि भगवान भोलेनाथ यांना विशेषतः हरभरा सत्तू आवडतो. हो मित्रांनो, तुम्ही बरोबर ऐकले आहे, कारण सत्तूचे लाडू बनवणे जितके सोपे आहे तितकेच ते भक्तीचे प्रतीक आहे. अशा परिस्थितीत कामिका एकादशीला जेव्हा भक्त सत्तूला तूप आणि गुळात मिसळून लाडू बनवतो आणि ते भगवान श्री हरी विष्णू आणि भगवान भोलेनाथ यांना प्रेमाने अर्पण करतो, तेव्हा भगवान ते स्वीकारतात. याशिवाय हे नैवेद्य विशेषतः अशा भक्तांसाठी आहे जे जीवनात साधेपणाशी संबंधित आहेत. यासोबतच ते तुमचे शरीर थंड करते आणि आत्म्यालाही तृप्त करते. अशा परिस्थितीत असे मानले जाते की जो भक्त हा लाडू भोगात अर्पण करतो त्यांचे अन्न आणि धनाचे भांडार भरले जातात आणि त्याला माता अन्नपूर्णाचा विशेष आशीर्वाद मिळतो आणि त्यांचे आरोग्य चांगले राहते. कुटुंबातील सदस्यांसोबत प्रेम टिकून राहते. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.